पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, आता आपण आहोत पंढरपूर शहरातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयासमोर. या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाकडून व पांडुरंग परिवाराकडून जे उमेदवार निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहेत त्या उमेदवारांच्या मुलाखती पार पडत आहेत. खरं तर परिचारक यांच्या भाजप व पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुकांची खूप मोठी गर्दी या ठिकाणी झाल्याचं दिसून येत आहे. अनेक इच्छुकांनी सकाळपासूनच मुलाखती देण्यासाठी हजेरी लावलेली आहे, उपस्थिती लावलेली आहे. माजी आमदार प्रशांतराव परिचारक, युवक नेते प्रणव परिचारक, याचबरोबर भाजपचे सोलापूर जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये या मुलाखती पार पडणार आहेत. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास आता केवळ 3 दिवसाचा कालावधी आजच्या सहित बाकी राहिलेला आहे आणि या कालावधीमध्ये कुठल्या गटातून जिल्हा परिषदेसाठी कुणाला उमेदवारी मिळणार आणि पंचायत समितीसाठी कुठल्या गणातून कुणाला उमेदवारी मिळणार याची खूप मोठी उत्सुकता ही पंढरपूर तालुक्याला लागून राहिलेली आहे. खरं तर मिनी मंत्रालय म्हटल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदेवर वर्चस्व असावं अशी भावना, अशी धारणा प्रत्येक राजकीय पक्षाच्या नेत्यांना असू शकते. आणि यामागे आणखी एक खूप मोठं कारण आहे की गावगाड्याच्या राजकारणावर जर पकड ठेवायची असेल तर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि शेवटच्या गटात मिळून ग्रामपंचायतीची सत्ता आपल्या हाती असावी यासाठी पक्ष पातळीवर जोरदार मोर्चेबांधणी करण्यात येत असल्याचे वेळोवेळी दिसून येतं. जवळपास 8 वर्षानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या या निवडणुका होत आहेत. नव्या पिढीला उमेदवारीची खूप मोठी अपेक्षा यातून निर्माण झाल्याचं म्हटलं जातंय आणि आता या काही जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका पार पडत आहेत. या निवडणुकांमध्ये कुठले समीकरण अस्तित्वात येणार याची खूप मोठी उत्सुकता पंढरपूर तालुक्याला लागून राहिलेली आहे. खरं तर पंढरपूर तालुक्याचं राजकारण जर आपण आतापर्यंतचं निरीक्षण केलं, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मागील 25 वर्षाच्या निवडणुकाचा जर लेखाजोखा समोर ठेवला तर या तालुक्यामध्ये पक्ष हा महत्त्वाचा नसून पांडुरंग परिवार आणि विठ्ठल परिवारातच या दोन निवडणुका होताना दिसून आलेल्या होत्या. परंतु आता पक्षीय समीकरणं काय अस्तित्वात येतात आणि त्यामुळे इथल्या स्थानिक नेत्यांना कशा पद्धतीनं यामध्ये आपल्या तडजोडी कराव्या लागतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भारतीय जनता पक्षासोबत राज्यामध्ये अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष आहे, तर शिवसेना शिंदे गट देखील सोबत सत्तेत बसलेला आहे. अशा वेळी नुकतेच कासेगाव येथे झालेल्या बैठकीत बोलताना माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी महायुतीचे पक्ष देखील एकत्रित येत निवडणुका लढवण्यासाठी आग्रही आहेत आणि त्यामुळे त्यांनाही वरिष्ठांचा आदेश आला तर सोबत घ्यावं लागेल अशी भूमिका माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी मांडल्याचं दिसून आलं आहे. आणि त्यामुळे या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत विठ्ठल आरींनी पांडुरंग परिवार याबरोबरच पक्षीय समीकरणं देखील अस्तित्वात येणार का हे देखील आता पाहावं लागणार आहे. तर दुसरीकडे विठ्ठल परिवारात देखील 2022मध्ये द्विभाजन झालं आणि त्या परिवारामध्ये दोन गट अस्तित्वात आल्याचं दिसून येत आहे. माढ्याचे आमदार अभिजित पाटील हे देखील पंढरपूर तालुक्यात गावभेट दौरे करून विठ्ठल परिवाराच्या माध्यमातून निवडणुका लढविणार असल्याचं म्हटलं जात होतं, परंतु नुकतंच त्यांनी माध्यमांशी बोलताना दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित आले तर घड्याळ चिन्हावर उमेदवार लढविण्याची तयारी देखील त्यांनी दर्शवल्याचं दिसून आले आहे. कल्याणराव काळे यांनी मागील काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही निवडणुका लढवणार असल्याचं म्हटलं होतं आणि आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचे या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निमित्ताने समीकरण पुढे येत असून अशा वेळी कल्याणराव काळे यांची भूमिका देखील तितकीच महत्त्वाची ठरणार आहे. पंढरपूर तालुक्याच्या राजकारणामध्ये मागील अनेक वर्षापासून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत पांडुरंग परिवाराचं मोठं वर्चस्व दिसून आलेलं आहे. मागील जिल्हा परिषद 2017मध्ये झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये 8 पैकी 7 जागांवर जिल्हा परिषदेचे उमेदवार पांडुरंग परिवाराचे विजयी झाले होते. विरोधकांना केवळ एका जागेवर विजय संपादन करता आलेला होता, तर 16 पैकी 14 गणावर पांडुरंग परिवाराने आपलं वर्चस्व राखलं होतं. आता या निवडणुकीमध्ये पांडुरंग परिवार म्हणून किंवा भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडी म्हणून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला पुढे जाताना उमेदवार कोण असणार आहेत, त्यासाठीचे समीकरण काय असणार आहेत आणि सोबत आणखी काही महायुतीतले घटक पक्ष येणार का याची उत्सुकता देखील तितकीच महत्त्वाची आहे. आज या ठिकाणी आपण पाहतोय की मुलाखती देण्यासाठी मोठ्या प्रमाणात इच्छुक उमेदवारांनी गर्दी केलेली आहे आणि अशा वेळेला पांडुरंग परिवाराचे नेते माजी आमदार प्रशांतराव परिचारक, भाजपचे सोलापूर जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, त्यानंतर युवक नेते प्रणव परिचारक, याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे विविध पदाधिकारी हे समर्थकांच्या व उमेदवारांच्या भावना जाणून घेत आहेत, चाचपणी करीत आहेत. आणि अशा वेळी माजी आमदार प्रशांतराव परिचारक जे उमेदवार निश्चित करतील त्यांची नावे पक्षाच्या वरिष्ठापर्यंत पाठवली जातील आणि त्यातून महायुतीच्या माध्यमातून या निवडणुका लढल्या जाणार की आणखी नवी समीकरणं अस्तित्वात येणार हे देखील पाहावं लागणार आहे. खरं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक ही भाजपच्या आणि पांडुरंग परिवाराच्या दृष्टिकोनातून देखील खूप प्रतिष्ठेची झालेली आहे. नुकत्याच पार पडलेल्या पंढरपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपचे सर्वाधिक नगरसेवक या पंढरपूर नगरपालिकेवर निवडून आल्याचे दिसून आलेलं आहे. मात्र नगराध्यक्ष पदाचा उमेदवार भाजपचा पराभूत झाला, त्यामुळे जो काही क्रॉस वोटिंगचा फटका बसला आणि आघाडीचे नेते उमेश परिचारक यांनी म्हटल्याप्रमाणे जातीय समीकरणे आणि भावनिकता या मुद्द्याचा देखील पांडुरंग परिवाराला फटका बसला. तर या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये पांडुरंग परिवार सामोरं जाताना निश्चित कुठल्या मुद्द्यावर भर देणार आहे आणि याबाबत विरोधकांकडून करण्यात येणारे आरोप, विरोधकांकडून जुळवण्यात आलेली समीकरणं आणि त्याचबरोबर विरोधकांची एकजूट होणार का आणि पांडुरंग परिवार मागील निवडणुकीपेक्षा मोठ्या ताकदीने या निवडणुकीत उतरणार असल्यामुळे आज इच्छुक म्हणून जे उमेदवार मुलाखती देत आहेत त्यापैकी कोणाच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होणार हे देखील पुढील 2 दिवसात स्पष्ट होणार आहे. धन्यवाद. मी राजकुमार शहापूरकर, कॅमेरामन मंगेश क्षीरसागरसह पंढरपूर.